महाराष्ट्र निवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी शिवतीर्थावर आलो होतो आपल्या सर्वांना माहिती आहे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना बिनशर्त पाठिंबा गुढीपाडव्याला घोषित केला होता आणि म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मी त्यांचा आशीर्वाद घेण्याकरिता उपस्थित होतो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे हा दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ आहे आणि या दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघामध्येच आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी वास्तव्य आहे ही पण माझ्या दृष्टिकोनातून एक अभिमानाची गोष्ट आहे आणि एक दुसरं माझं भाग्य आहे की अठरा वर्षानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेनंतर आदरणीय राजसाहेब ठाकरे महायुतीचा उमेदवार म्हणून पहिल्यांदाच म्हणजे अठरा वर्षानंतर धनुष्य बाणावर वोटिंग करणार आहे हे पण मी माझं भाग्य समजतो महायुतीचा उमेदवार म्हणून आणि त्यांच्यासोबत आणि संदीप देशपांडे आम्ही सर्वजण त्यासोबत होतो आमदार सदा सरवणकर तुकाराम खाते त्यांच्यासोबत निवडणुकीच्या संदर्भातल्या चर्चा केल्या आणि त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना निवडणुकीसंदर्भात मला दिलेल्या आहेत त्या सूचनांचं निश्चितपणे मी निवडणुकीच्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी केली त्यांनी हे महायुतीच्या माध्यमातून जो पाठिंबा दर्शवलेला आहे तोच एक प्रकारचा प्रचार आहे त्यांच्या पाठिंब्यामुळेच प्रचाराचं स्वरूप लाभलेलं ला, आहे आणि आता संदीप देशपांडे आणि सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्याबरोबर आता आम्ही चर्चा करणार आहोत आणि लोकसभेच्या प्रचारात त्यांची भूमिका काय असणार संपूर्ण वॉर्ड अध्यक्षापासूनच्या सगळ्यांचा प्रचार मोहिमेत कसा सहभाग असावा याची रूपरेषा संदीप देशपांडे जे दक्षिण मध्य लोकसभाचे समन्वयक आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आता ठरवण्यात येईल सतरा मे ला मोठी सभा होणार आहे शिवाजी महाराज या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार का कारण त्या सभेसाठी मैदानाचं बुकिंग जे आहे ते मनसेकडनं करण्यात आलेले तीच सभा महायुतीची सभा होईल का आणि सभेमध्ये दे राज देखील येतील का सतरा मे ला लोकसभेच्या निमित्ताने या ठिकाणी शिवाजी पार्क बुक करण्यात आलेले आहे त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून सभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे निश्चित स्वरूपात महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते त्या सभेला उपस्थित असणार आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्या सभेचं आयोजन होईल लवकरच त्या संदर्भातली घोषणा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आणि मुंबईत काल एक माहितीचा मेळावा होता आणि त्या मेळाव्यात बाळासाहेब ठाकरे आणि आनंद विगे यांचे फोटो नसल्याने जाडा झाल्याची था माहिती जी आहे समोर आली त्याचे समाज माध्यमांवर व्हायरल होताना त्यावर आक्षेप घेतला नाही काल जो प्रकार झाला त्यात मी त्यातले महायुतीचे उमेदवार मीरकोटेच्या कोटेच्या यांच्याशी रात्रीच बोललो काही गैरसमजूतून हा प्रकार झाला भविष्यात असा कुठलाही प्रकार होणार नाही कारण महायुतीचे चारही पक्ष शिवसेना भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी असेल आर पी आय आता मनसे या सर्व पक्षांचा सन्मान राखला जाईल आणि सर्वांना विचारात घेऊनच सर्व कार्यक्रम आणि ज्या सभा आहेत त्या आयोजित केल्या जातील